श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं बलिदान चौक इथं रक्तदान शिबीर आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं बलिदान चौक तुळजापूर वेस इथं रक्तदान शिबीर तसंच महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी सभागृह नेते सुरेश पाटील, अनिल बुरांडे, प्रियांका भांगे, मीनाक्षी बंकापुरे, श्रीराम प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राज गोसावी, प्रतिष्ठानचे उत्सवाध्यक्ष खजित शिंदे यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी श्रीराम प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि सभासदांनी परिश्रम घेतले.
तुळजापूर वेस्टमधील श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने काल शिवजन्मोत्सव 2024-25 नूतन पदाधिकाऱ्यांची निवड झाली. तसेच आज राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने आपण भव्य रक्तदान शिबिर व महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसेच पूजेचा सुद्धा आपण आयोजन केलं होतं. आतापर्यंत कमीत कमी एक 60 लोकांचं रक्तदान संपन्न झालेलं आहे. आता पुढील आणखीन होणार आहे. रक्तदात्यांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे आजच्या याला.